नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर कॉल करून आपण या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आज आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I hi tech या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार तेरा चौदाचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टिअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे. तसेच तुम्ही पुढील टायरचे नक्षी पाहू शकता. पुढील टायर सहा सोळाचा आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I hi tech हे मॉडेल दोन हजार तेरा चौदाचे आहे. पंचेचाळीस पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I sarpanch. हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. पंचेचाळीस पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील टायरचे नक्षी पाहू शकता. पुढील टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरचे नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षी पाहून घ्या. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I sarpanch हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. पंचेचाळीस पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा आहे, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख नव्वद हजार रुपये. किंमत आहे तीन लाख नव्वद हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता, TAFE तीस डी I orchard plus. हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. पुढील टायर पाच तीस सोळाचा आहे. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तर TAFE तीस डी I हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर पाहू शकता आपण महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I. हे मॉडेल एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधले आहे. पंचेचाळीस पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग, साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचे कागदपत्र नाही आहे, असा ट्रॅक्टर विकणे आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. तसं मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी I, काळा पट्टा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं मॉडेल, पंचेचाळीस एच पी, साधे स्टेअरिंग, साधे ब्रेक. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख चाळीस हजार रुपये. ट्रॅक्टरचे कागदपत्र नाही आहेत. हाही असा ट्रॅक्टर विकणे आहे. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.